नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
गावकरी वडेवाले यांची दुसरी शाखा कॉलेज रोड इथं सुरू झाली. सुदर्शन निमसे आणि रोशन निमसे यांनी नांदूर नाका, औरंगाबाद रोड इथं सुरू केलेली ही गावकरी वडेवाले या पहिल्या शाखेला नाशिककरांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि ही चव नाशिकच्या मदतीनं म्हणजेच कॉलेज रोड येथील नागरिकांना देखील मिळावी या उद्देशानं सुदर्शन निमसे आणि रोशन निमसे यांनी BYK college शेजारी श्रद्धा पेट्रोल पंपाजवळ कॉलेज रोड, नाशिक इथं दुसरी गावकरी वडेवाले ही शाखा सुरू केली. यावेळी निमसे परिवाराच्या हस्ते शुभारंभ करून गावकरी वडेवाले हे कॉलेज रोड इथं नाशिककरांच्या सेवेत सुरू झाले. या ठिकाणी गरमागरम मूग भजी, कुरकुरीत समोसा, गरमागरम पाववडा आणि गावकरी वडेवाल्यांचा प्रसिद्ध असलेला बटाटावडा म्हणजेच वडापाव याची चव मिळणार आहे. एकदा तरी गावकरी वडेवाल्याची चव घेण्यासाठी आमच्या नांदूर नाका किंवा कॉलेज रोड शाखेला भेट द्यावी, असं आवाहन निमसे आणि त्यांच्या मित्रपरिवारानं केली.
नमस्कार नाशिककर, खास आपल्या आग्रहास्तव नांदूर नाका येथे पहिली शाखा असून दुसरी शाखा आता कॉलेज रोड येथे आपल्यासाठी ओपन करण्यात आलेली आहे. आपल्यासाठी गरमागरम वडापाव आणि इतर स्नॅक्स अवेलेबल आहे. एकदा नक्की व्हिजिट करा, टेस्ट करा, सांगा. ॲड्रेस आहे श्रद्धा पेट्रोल पंपा शेजारी, कॉलेज रोड, नियर BYK college.
हा पावडा इथे चालू झालं आहे, आजच ओपनिंग आहे. याची टेस्ट एकदम छान आहे आणि ह्या एरियात 10 रुपयात पाववडा म्हणजे फार स्वस्त, एकदम कमी रेटमध्ये देतात आणि क्वालिटी पण छान आहे, टेस्ट पण छान आहे. एकदा तुम्ही या, चव चाखा गावकरीची, सगळ्यांना नक्कीच आवडेल. एकदा अवश्य भेट द्या. 10 रुपयात काय आहे? 10 रुपयात सगळ्यात स्वस्त म्हणजे काहीच नाही आहे. आजकाल कॉलेजच्या मुलांकडे फार कमी पैसे असतात, कधी मेस बंद असते, काय असते. त्याच्यामुळे 10 रुपयात नाश्ता म्हणजे एकदम कमी याच्यात आहे. त्याच्यामुळे वाजवी दर आहे. एकदा या, टेस्ट घ्या आणि भेट द्या.
हो, माझं नाव अमित अले, मी सेल्फ एम्प्लॉईड आहे आणि गावकरी वडेवाले यांचे मी सगळे आयटम ट्राय केले. अप्रतिम चव, अप्रतिम सर्व्हिस, मस्त एकदम टेस्ट भारी. कॉलेज रोडला यांना कॉम्पिटिशनला सध्या तरी मला वाटत कोणीच नाही सध्या तरी. अप्रतिम, मस्त, जबरदस्त.
एक कॉलेज रोड म्हटलं की अति उत्सुकता असते लोकांना, पण या कॉलेज रोडच्या भागात एक महाराष्ट्रीयन फूड जे म्हणू आपण वडे, महाराष्ट्रातलं सुप्रसिद्ध नाश्त्याचं जे आहे वडा, ज्याला आपण प्राधान्य देतो, तर कॉलेज रोड परिसरात यांनी गावकरी वडा हा टाकलेला आहे. तर यांनी आवश्यक इथे भेट द्यावी. स्वस्तात मस्त आणि अत्यंत सुंदर अशी चव आहे वड्याची.
गावकरी वडेवाले शुभारंभाप्रसंगी अमित अलई, संजय येवले, संदीप साबळे यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.